तकलीफ इतनी होती बारिश है, कीड़े है, हर किस्म के कीड़े हैं उसके अंदर. वैसे इसमें सब हम लोग रहते करते, घूस है, वो है, उसमें छोटे छोटे घर है या ज्यादा बड़े घर नहीं है, बहुत छोटे छोटे घर है.
पुणे महानगरपालिकेची स्वच्छ पुणे आणि सुंदर पुणे ही संकल्पना फक्त आपल्याला कागदावरच पाहायला मिळतीये का काय? प्रथम आपण आलेलो आहोत लोहियानगर या भागामध्ये. तर लोहियानगर या भागाची परिस्थिती जर आपण पाहिली तर या ठिकाणी कचऱ्याचे पूर्ण डोंगर साठलेले आहेत. तर आपण पाहू शकता प्रभाग क्रमांक बावीस काशीवाडी डायस प्लॉट या ठिकाणीचा हा परिसर आहे आणि हा परिसर लोहियानगर भागातला एक झोपडपट्टी वसाहतीतला भाग आहे. आपण पाहू शकता पूर्ण जागी कचऱ्याचे ढिगारे डोंगर साठलेले आहेत. या ठिकाणी काही प्राणी देखील निघतात. ते तिथे बघा मुंगूस असतील, साप असतील, किडे असतील, छोटे मोठे अ, वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी या ठिकाणी निघतात आणि या ठिकाणी महिलांना देखील याचा खूप त्रास होतो असं महिलांचं या ठिकाणी म्हणणं आहे. आपण या ठिकाणी असलेल्या महिलांशी आता जाणून घेणार आहोत त्यांच्या समस्या. ताई, नाव सांगा तुमचं, काय प्रॉब्लेम आहे?
तबस्सुम खान. कचरे का बहुत तकलीफ है, मच्छर भी है बहुत और झाड़ का भी होती है, पूरे मूंगे होते हैं, पूरे ये सब खान.
कितने साल से आप यहाँ रह रहे हैं?
तीस साल से. इसमें हमने सफाई करे थे पर कोई आते नहीं, कोई भी नहीं आता करने.
ताई, तुम्ही सांगा काय समस्या आहे ते?
नहीं, कोई नहीं आते इधर गली के अंदर, ना कारपोरेशन के लोग आते ना कोई आते. सिर्फ आते बोलते हम काम करेंगे बोल के, कोई आते नहीं, सिर्फ बोल के जाते हम काम करेंगे. गंदगी इस कदर है, छोटे छोटे बच्चे हैं, मच्छर है, वो है, तकलीफ इतनी होती बारिश में, पूरे मच्छर वो सब बच्चों को काटते करते, तो बोलते और जाते और वही तकलीफ में हम इतने सालों से रह रहे, यहाँ निकाल रहे हम लोग तकलीफ वो. हमारे बात के लिए कोई एक्शन नहीं लेता कोई बात के लिए हमारे. उसको भी बोले तो वो भी कुछ ध्यान देता नहीं. पैसे इसमें हम लोग इतने इसमें रह रहे कर रहे, हमारे माँ बहना भी सब उसमें रह रहे कर रहे.
मतलब उनको किसको आपने कंप्लेंट किया था, कभी किया था?
कंप्लेंट नहीं किए, इनको बताए थे, जैसा कारपोरेशन के बाहर के लोग आए थे वो बता रहे थे करेंगे बोल के, उन्होंने खाली बोले हमको करेंगे, पैसे दो करेंगे, इतना बोले और फिर बाद में कुछ करे नहीं और फिर चले गए वो, कुछ करे नहीं. इसमें मुंगूस है, सांप है, कीड़े है, हर किस्म के कीड़े हैं उसके अंदर. वैसे इसमें सब हम लोग रहते करते, घूस है, उसमें छोटे छोटे घर है या ज्यादा बड़े घर नहीं है, बहुत छोटे छोटे घर है, वो घरों में हम लोग रहते हैं. बहुत बोले तो बहुत ज्यादा परिस्थिति इधर की बहुत खराब है.
साधारण किती लोकसंख्या आहे या भागामध्ये?
ऐसे बोले तो हमें कितने साठ रहेंगे, साठ पचास लोग हैं और बहुत कचरे की तकलीफ है हमारे को. बीच में कारपोरेशन के लोग आए थे गाड़ी लेके कचरा काटने के लिए, पर नौकार वाला बोला नहीं काटने का, बोले मरेंदे बोले लोग लोग को काटेंदे बोले, ऐसा बोल के चले गए. ये गली का वारिस कोई है ही नहीं. हम बताते तकलीफ ऐसी है वैसी, हमारे घर में भी सांप निकला था छोटा सा, बच्चे छोटे कीड़े मकोड़े बहुत है, बहुत तकलीफ है कचरे की.
बच्चे छोटे छोटे हैं यहाँ,
ये कचरा काटना मांगता हमारे बस गली में.
तकलीफ ज्यादा है यहाँ.
तो आज जि- जिनकी ये जगह है उनको भी आपने बोला था क्या?
हाँ बोले थे, इसके पहले हम बोले थे, आए थे भी वो काटने को, पर वो काटने नहीं दी.
वापस भेजे गाड़ियाँ वैसी. कारपोरेशन के पूरे ट्रका लेके आए थे काटने को.
तुम्ही तुम्ही सांगा, किती वर्षापासून या ठिकाणी राहताय आणि काय काय समस्या आहेत तुमच्या?
आम्ही पा पन्नास वर्ष झाले तर राहतोय आम्ही, पण आम्हाला असंच हे आम्हाला घाण आमच्यापाशी गल्लीमध्ये लय घाण आहे आणि ते कोण येऊन काढत बी नाही आमच्यापाशी गल्लीमध्ये येऊन. आमचं एवढं कोशिश करा, काढा जरा चांगलं आमचं करा.
मग तुम्ही यापूर्वी कधी अ, शासनाकडं किंवा काही पाठपुरवठा केलाय का? कधी अर्ज वगैरे दिलेत का लोकांना?
अर्ज वगैरे केला, पण ते कसं हा म्हणतात येतो येतो म्हणतात, नाही येत.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आल्या की लोक लोकप्रतिनिधी या ठिकाणी घाईघाईने काम करण्यामध्ये व्यस्त आहेत. मात्र काही अ, आपल्या भागामध्ये असे देखील अ, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय नेते आहेत की जे निवडणुकांची वाट न पाहता अ, अनेक वर्षापासून अ, या भागामध्ये काम करत आहेत. अ, तर आपल्या बरोबर आहेत अ, राष्ट्रवादीचे जुबेर बाबू शेख, आपण त्यांच्याशी बोलूया. तुम्ही या भागामध्ये गेल्या अनेक वर्षापासून काम करताय, काय समस्या आहे या नागरिकांच्या?
इथं नागरिकांचे ॲक्च्युली लोहियानगर आणि काशीवाडीमध्ये, अ, लोहियानगरमध्ये अ, जो चेंबरचा पाण्याचा आणि कचरा पिण्याचा पाण्याचा आणि हे कचऱ्याचा हा खूप प्रॉब्लेम आहे. आता सध्या आपण या ठिकाणी जो थांबलोय हे प्रायव्हेट मालकी जागा आहे. तर इथं मालकाने कोणतेही ब- म्हणजे पत्रे शेड किंवा भिंत काही टाकलेले नाही. तर त्यांचं असं म्हणणं आहे की इथल्या लोकांनी तो कचरा केलेला आहे. तर मला असं वाटतं की महानगरपालिकेने अ, जो जागा मालक आहे त्यांना विश्वासात घेऊन हे स्वच्छता अ, केली पाहिजे, कारण इथं नागरिक राहतात, लहान लहान मुलं वगैरे आहेत आणि खूपच कपडा कचरा झालेला आहे. तर त्याचा नागरिकांना खूप त्रास झालेला आहे. तर महानगरपालिकेने त्यांना विश्वासात घेऊन स्वच्छता क- करून देण्यात यावी, अ, नाहीतर त्यांनी आम्हाला परवानगी द्यावी, तर आम्ही आमच्या स्वखर्चाने अख्खं त्यांना साफसूफ करून त्यांची जागा आम्ही आमच्या स्वखर्चाने साफसूफ अ, करून देऊ.
मला वाटतं यापूर्वी देखील आपण व्हिडिओज वगैरे काढून अ, काहीतरी अ, प्रशासनामार्फत आपण पोहोचवण्याचा प्रयत्न केला होता यांचा प्रसंग, त्याविषयी काय दखल घेतली गेली का?
नाही, काय नाही, काय झालं, मला मागच्या वेळेस महिलांचा अ, महिलांनी माझ्याकडे आलते, त्यांनी सांगितलं की आम्हाला रस्ताच नाही यायला जायला. तर आम्ही मी आलो आणि मी त्यावेळेस बघितलं होतं की खरंच म- रस्ताच नव्हता, म्हणजे तो कचरा पूर्ण अ, गल्ली बंद झालती. तर मी माझे स्वतः माणसं आणून मी थांबवून तेवढा ते कचरा म्हणजे दीड दोनशे पोते आम्ही कचरा उचलून नेला आणि तेवढा रस्ता त्यांना तात्पुरता करून दिला. पण त्याला पूर्ण म्हणजे क्लिअर जर करून द्यायचा असेल त्याला महानगरपालिकेचे आणि जे मालक आहे जागेचे मूळ मालक त्यांनी मदत केली तर इथं स्वच्छता अ, नक्की होईल.
लोहियानगर परिसरामध्ये अशा अनेक समस्यांना नागरिकांना सामोरं जावं लागत आहेत. मी पुण्यावरून मोहिनी मोहिते, Pune चोवीस तास. धन्यवाद.